सर्वप्रथम संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन झालं. त्याच्यानंतर आपण दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर ठेवलं, ते सुद्धा पार पडलं. गेल्या आठ वर्षापासून आपण हे हा उप उपक्रम घेतो आहे रक्तदान शिबिराचा. व तसेच दरवर्षी मिरवणूक, व्याख्यान असेल, अन्नदान असेल, अनाथ आश्रमात वह्या पुस्तक वाटप असेल, ह्या प्रकारचे सर्व आपण कामं संभाजी महाराज जयंतीनिमित्त करतो. संभाजी महाराजांचा इतिहास सर्व तरुण पिढीला समजला पाहिजे. संभाजी महाराजांचं जी देण दिलेली आहे आपल्या धर्मासाठी, जी काय लढा दिला आहे महाराजांनी, तो सर्व युवकांना कळला पाहिजे. व तसेच महाराजांनी जे कमी वयात जे बलिदान दिलं समाजासाठी, धर्मासाठी, त्याबद्दल सर्व लोकांना कळलं पाहिजे. तसेच आज रक्तदान ज्या सर्व लोकांनी केलं, समाजासाठी एक चांगला आदर्श मानला, त्या सगळ्यांचं मी मृत्युंजय प्रतिष्ठानच्या वतीने व माझ्या सहकार्याच्या वतीने खूप आभार मानतो. आणि असंच दरवर्षी येऊन रक्तदान करून एक समाजाला मदत करावी. छ छत्रपती संभाजी महाराज जे पराक्रमी राजे होते, शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर महाराजांनी स्वराज्य सांभाळलं. स्वराज्याचे पूर संपूर्ण बरेचसे किल्ले हे स्वराज्यात आणले महाराजांनी. छत्रपती संभाजी महाराज हे आदर्श असे राजे होते. छत्रपती संभाजी महाराजांचा व शिवाजी महाराजांचा आदर्श हा तरुण पिढीने घेतला पाहिजे आणि त्यांचे गुण हे अंगीकृत केले पाहिजेत. सर्व युवा पिढीला मला एक सांगायचं आहे की संभाजी महाराजांचा इतिहास हा स्वतः जाणून घेऊन व पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि आज या सुवर्णक्षणी संभाजी महाराज जयंतीनिमित्त मी सर्व युवकांना, पंचक्रोशीतील सर्व जनतेला शुभेच्छा देतो. ज मृत्युंजय प्रतिष्ठानच्या वतीने उरुळी कांचन परिसरातील सर्व मावळ्यांना मी स छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देतो.
दोन हजार सोळा रोजी आमचे मोठे बंधू योगेश कांचन व इतर सर्व मित्रपरिवार मिळून मृत्युंजय प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांचे मूर्तीपूजन करून संभाजी महाराजांना एक मानवंदना दिली. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनंतरनं स्वराज्याचा कारभार सांभाळला, त्याच त्यांचा आदर्श घेऊन प्रत्येक तरुणाने, प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुटुंबासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी कर्तृत्ववान कामगिरी करून दाखवावी अशी प्रत्येक तरुणाला मी विनंती करतो. व मृत्युंजय प्रतिष्ठान आयोजित छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम योगेश कांचन व इतर मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनाखाली योग्यरित्या पार पाडण्यात आला. त्याबद्दल मी योगेश कांचन व इतर सर्व मित्रां परिवाराचे आभार मानतो. उरुळी कांचन व उरुळी कांचन पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मी मृत्युंजय प्रतिष्ठानतर्फे छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो व येथे थांबतो. धन्यवाद.